राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
मोहटा देवी रेणुका माता जागृत देवस्थान, न्यू पनवेल. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं अतिशय भक्तिभावात आयोजन पाहायला मिळतंय. आपल्यासोबत जोडलेले आहेत संतोषजी आमले सर. एकूणच काय सांगाल, कशा प्रकारचं या ठिकाणी मंदिरामध्ये भक्तिभाव उत्सव, नवरात्री उत्सव या ठिकाणी कशा प्रकारचं आयोजन आहे आणि किती वर्षापासून हा उत्सव आपल्या माध्यमातून आणि कमिटीच्या माध्यमातून केला जातो?
नवरात्र उत्सव ही आपल्या इथे मोहटा देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आणि मोहटा देवी म्हणजे रेणुका माता. या रेणुका मातेची स्थापना गेली 9 वर्षापूर्वी इथे झालेली आहे आणि 9 वर्षापासून सातत्याने नवरात्र उत्सव इथे मोठ्या उत्साहात भक्त इथं येत असतात आणि मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होतो. नवसाला पावणारी अशी मोहटा देवी अशी ख्याती ह्या देवीची पूर्ण परिसरामध्ये पसरलेली आहे. त्यांचे जे नवस असतात, त्यांची इच्छा असतात, ते देवी पुढे ते व्यक्त करत असतात आणि नक्कीच गेली 9 वर्षापासून प्रत्येकाची इच्छा, भक्तांची इच्छा पूर्ण होताना आम्हाला अनुभव आलेला आहे. आणि 9 दिवसाचा हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. 9 दिवस प्रत्येक दिवशी भजन असेल, देवीच्या गाण्याचा कार्यक्रम असेल, तसेच जागर असेल, असा विविध कार्यक्रमाने 9 दिवस हा भरगच्च कार्यक्रम इथे संपन्न होतो आणि हजारोच्या संख्येने भक्तगण या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला नवरात्री उत्सवामध्ये येत असतात.
एकूणच ह्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये मोहटा देवी रेणुका माता जागृत देवस्थानामध्ये पारंपरिक जे आपल्याला गोंधळ म्हणतो हा या ठिकाणी आज अनुभवायला मिळणार आहे. एकूणच देवीची गाणी असतील आणि भक्तिमय वातावरण, भजन हे दररोज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि संतोषजी आमले मोहटा देवी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. एकूणच या नवरात्रोत्सव असतील तर विविध धार्मिक कार्यक्रमाला अनेक सहयोगी हात जोडलेले आहेत, त्या अनुषंगाने काय सांगाल?
नक्कीच देवीवरती श्रद्धा असणारे भक्तगण मदत करत असतात आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव दरवर्षी हा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आज मोहटा देवी म्हणजे नगर आणि बीड मराठवाडा विभागामध्ये जागृत देवस्थान म्हणून सर्वांचा श्रद्धास्थान आहे आणि या मुंबई परिसरामध्ये, नवी मुंबई परिसरामध्ये हे सगळे आपल्या विभागातले, मराठवाडा विभागातले जेवढे जे अनेक मोठ्या संख्येने लोक आहेत, तर ह्या मोहटा देवीला मानणारा वर्ग आहे आणि त्यांची जी श्रद्धा मोहटा देवीची ह्या नवरात्र उत्सवामध्ये आम्हाला पाहायला मिळते. नवी मुंबई विभागामध्ये हे पहिलं मंदिर आहे आणि जागृत देवस्थान म्हणून हे प्रसिद्ध झालेलं आहे.
एकूणच या ठिकाणी अध्यक्षांनी सांगितलं का या ठिकाणी जे नगर, बीड वगैरे मराठवाडा भागातील जे नवी मुंबई स्थायिक लोक आहेत ते या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आणि जर या ठिकाणी जागृत देवस्थान म्हणून याची ख्याती वाढत चालली आहे आणि आपल्या माध्यमातून जनतेला काय आवाहन कराल ह्या नवरात्र उत्सवाबद्दल?
कारण काय झालं, मी आज 4-5 दिवसापासून पाहतो, एवढी गर्दी आहे मंगळवार शुक्रवार आणि काय होतंय की कार्यक्रम रोज चालू आहे तिथे, रोज गाण्याचे कार्यक्रम आहेत, आता गोंधळ आहे, भजन कार्यक्रम आहेत आणि नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळं त्यांनी इथे आलं तर उत्तम आहे.
तर पनवेलकरांना किंवा नवी मुंबईकरांना या ठिकाणी मोठा देवीचं दर्शन मोहटा देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून भक्तांना अवेलेबल होते आणि नवरात्र उत्सवाचा आनंद या मोहटा देवी मंदिरामध्ये पाहायला मिळतोय. अण्णासाहेब आहेत, Adarsh Bharat Majha, पनवेल.